नमस्कार, मी श्वेता तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर दिवे आगारहून आम्ही निघालेलो आहे श्री हरिहरेश्वरला जाण्यासाठी, हरिहरेश्वराचं दर्शन घेण्यासाठी. आणि जाताना जो जो रोड आहे तो खूपच सुंदर आहे. एका बाजूला पूर्ण सागरी किनारा आणि एका बाजूला झाडी असा हा परिसर आहे. आणि जाण्यासाठी आम्हाला साधारण 45 मिनटं लागतील, कारण दिवे आगार टू हरिहरेश्वरचं जे अंतर आहे ते साधारण 35 किलोमीटरचं आहे. आणि या ठिकाणी हा समुद्रकिनारा पार करत आम्ही आलेलो आहे श्री हरिहरेश्वर या ठिकाणी. आणि हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे, आजूबाजूला अशी दुकानं आहेत आणि यामधून असा हा रोड जातो मंदिराकडे. तर आता संध्याकाळची वेळ होत आलेली आहे, साधारण 5 वाजलेले आहेत, 5 सव्वा 5 होत आलेले आहेत. तर सूर्यास्त आपल्याला बघता येईल. तर अशा पद्धतीनं आम्ही आता चाललेलो आहे मंदिराकडे. आणि असा हा मंदिराचा परिसर. मंदिराच्या परिसरात साधारण 4 मंदिरं आहेत. गणपतीचं मंदिर, हनुमानाचं मंदिर, श्री काळभैरवाचं मंदिर आणि श्री हरिहरेश्वराचं मंदिर. तर या ठिकाणी हे गणपती मंदिर आहे, त्याचं आपण दर्शन घेऊया. आणि त्यानंतर आता पहिल्यांदा जे आहे ते kal bhairav देवाचं दर्शन घ्यायचं आहे, त्यानंतर हरिहरेश्वराचं दर्शन आणि पुन्हा kal bhairav देवाचं दर्शन घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे दर्शन आहे ते पूर्ण होतं, अशी इथल्या गावकऱ्यांचं सांगणं आहे. तर आता आम्ही अशा पद्धतीनं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मंदिराच्या परिसरात जे हनुमान मंदिर आहे त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. आणि मला हे बघून असं आश्चर्य वाटलं, कारण नंदीचं जे तोंड आहे त्या विरुद्ध दिशेला आहे मंदिराच्या. साधारण नंदी देवाकडं तोंड करून असतो, पण या ठिकाणी असा विरुद्ध दिशेला तोंड करून आहे नंदी. आणि हे मारुतीचं देऊळ खूप सुंदर असं हे जुनं असं मारुतीचं देऊळ आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी मारुतीचं दर्शन घेतल्यावर आम्ही ठरवलं की मंदिराची प्रदक्षिणा करायची. तर या ठिकाणी हरिहरेश्वरमध्ये प्रदक्षिणा करण्याचा जो मार्ग आहे तो या ठिकाणी खरंच खूप असा अवघड असा आहे, कारण हा प्रदक्षिणेचा मार्ग जो आहे तो डोंगर आणि समुद्राजवळच्या खडकावरून जातो. या मार्गावरील 100-150 पायऱ्या खाली उतरून त्या डोंगराची प्रदक्षिणा केली जाते आणि या संपूर्ण प्रदक्षिणेचं अंतर एक कोस असल्याने तिला कोसाची प्रदक्षिणा असे म्हणतात. तर या मार्गातून दिसणारा समुद्र आणि तिथलं सृष्टी सौंदर्य डोळ्यांचं पारणं फेडणारं आहे. तर आता या पायऱ्या उतरून आपण खाली चाललेलो आहे आणि समुद्र जो आहे तो ओहोटी असल्यामुळं खडकावरती पाणी नाही आहे, पण त्यावरती शेवाळं बरंच साठलेलं असणार आहे. आणि तुम्ही samudra बघू शकता. तर हरिहरेश्वरचा जो samudra आहे तो खूप रिस्की आहे असं म्हटलं जातं, त्यामुळं त्याच्या भरतीच्या ओहोटीच्या वेळा ह्या पाळल्याच गेल्या पाहिजेत. आणि त्यानुसारच तिथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे की तुमच्यासोबत कोणी तिथलं लोकल मनुष्य असेल तरच तुम्ही प्रदक्षिणेसाठी गेलं तर हरकत नाही. आणि अशा पद्धतीनं हा samudra आणि याच्या ज्या लाटा आहेत त्या या खडकांवरती आदळून अशा पद्धतीनं इथं नक्षी तयार झालेली आहे खडकांवरती. या ठिकाणी पांडवकालीन काही गुहा देखील आहेत, त्यामध्ये महादेवाची पिंड आहे, बरेच लिंग आहेत. आणि विष्णूंचा जो वामन अवतार होता त्यावेळी त्यांनी बळीराजाकडून जी 3 पावलं भूमी घेतली होती त्यातलं दुसरं पाऊल या ठिकाणीच या खडकावरतीच ठेवलं गेलेलं आहे. आणि त्याचीसुद्धा प्रतिमा आहे पावलाची, पण या पाण्याच्या वारंवार होणाऱ्या अशा आघातामुळं ते पावलाच्या खुणा थोड्याफार पुसटशा झालेल्या आहेत असं तिथल्या लोकल माणसांचं सांगणं आहे. आणि असा हा खवळलेला samudra. तर या खडकावरती खूप साऱ्या असं वेगवेगळ्या आकृत्या आपल्याला बघायला मिळतात, वेगवेगळ्या नक्षी आपल्याला बघायला मिळतात. ही सगळी निसर्गाचीच किमया आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि जेव्हा हाय टाईड असते, भरती असते, त्यावेळी पाण्याच्या ज्या लाटा आहेत समुद्राच्या त्या अगदी खडकाच्या वरपर्यंत आदळतात. त्यावेळचं जे समुद्राचं रौद्र रूप असेल ते काही वेगळंच असेल. आणि आम्ही 10 वर्षापूर्वी या ठिकाणी आलो होतो तेव्हा रात्रीचे 8 वाजले होते, त्यामुळं आम्हाला प्रदक्षिणा घालता आली नव्हती. पण यावेळी हा योग घडून आलेला आहे, त्यामुळं आमची प्रदक्षिणा जी आहे ती छान पूर्ण झाली. त्यानंतर या ठिकाणी आता मी सूर्यास्ताचा आनंद घेते आहे. तर हा समुद्राचा आवाज, समुद्राचं हे संगीत, सोबतच हा नयनरम्य असा सूर्यास्त, हे सगळं बघताना मला माझ्या दैनंदिन जीवनातले जे काही टेन्शन असतील ते सगळं विसरायला होतं. आणि या सूर्यास्ताचा आता मी निरोप घेऊन परतीच्या प्रवासाला लागणार आहे. तर I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. आपण भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. धन्यवाद.